गोळे करायचे तसे घ्यायचं, असे बनवायचे चपात्या आणि असं त्याचा गोळा बंद करून घ्यायचा. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मऊ आणि लुसलुशीत अशा चपात्या कशा बनवायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पीठ मळण्यापासून ते पूर्ण चपात्या करेपर्यंत आज मी सर्व तुम्हाला टिप आणि ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे पूर्ण एंडिंगपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे सर्व तुम्हाला उपयुक्त अशा टिप आणि ट्रिक्स समजतील. जे नवीन आताच जेवण बनवायला लागलेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त असा ठरणार आहे. चला तर मग चपात्यांची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. चपात्यांसाठी पीठ मळायला मी हे असं खोलगट बाऊल घेतलं आहे. खोलगट बाऊलमध्ये म्हणजे आपलं पीठ जास्त पसरणार नाही, म्हणून खोलगट बाऊलमध्ये पीठ पण चांगलं मळलं जाईल म्हणून खोलगट बाऊल घेतले. आता हे एक भांडं मी पीठ घेते, अजून अर्ध घेते, म्हणजे याच्या 7 ते 8 चपात्या होतील. तर याच्यात चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पटकन पण पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी ओतून असं बोटाच्या मदतीनेच आपल्याला पीठ मळायचं आहे. एकदम पण पटकन हात घातला तर सर्व हाताला पण चिकटतं पीठ, म्हणून हळूहळू पाणी घालून थोडं थोडं मळायचं आहे, पीठ गोळा करून घ्यायचं आहे. आता अजून 1 कप मी पाणी घेतलं आहे, ते पण अर्धाच कप लागणार आहे आपल्याला, जास्त लागणार नाही आहे पाणी. असं एकदम जर तुम्हाला पीठ मळायला जमत नसेल तसे छोटे छोटे गोळे करून घ्या आणि ते बाजूला ठेवा आणि मग नंतर सर्व गोळे मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचे. हा एक छोटा गोळा बनवून घेते मी.
छोटे छोटे गोळे बनवून आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे. आता हाताला लागलेलं आपण पीठ, सुकं पीठ थोडंसं घेऊन काढून टाकायचं आहे. दुसऱ्या हाताची पण मदत घ्यायची आहे, त्याशिवाय निघत नाही पूर्ण पीठ हाताचं. असं सर्व पीठ काढून घ्यायचं आहे आणि जे कढईला पीठ राहिलं आहे ते आपल्याला असं पलित्याने काढून घ्यायचं आहे पूर्ण सर्व पीठ. जे एक्स्ट्राचं जे सर्व पीठ आहे ते निघून येईल. ते पण आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपण थोडासा तेलाचा हात लावूया. एक चमचाभर तेल टाकते मी. छान आपला पिठाचा गोळा मळून झालाय. आता ह्या 10 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. 10 मिनिटांनी चपात्या करायला घेऊया आपण. 10 मिनिटं झाली आहेत, पीठ पण आपलं छान रेडी आहे. थोडंसं त्याला तेलाचा हात पाहिजे तर लावा तुम्ही, मी असंच घेतलंय. आता याचे गोळे करून घेऊया आपण सर्व सेम साईजचे. पटापट चपात्या व्हायला असे गोळे करून घेतले की फटाफट भाजल्या पण जातात आणि लाटल्या पण जातात चपात्या. आता किती गोळे करायचे तुम्हाला त्याच्यावर आहे, चपात्या जेवढ्या करायच्या तेवढे गोळे करून घ्या. 10 गोळे करून घेतलेत मी. आता याला आपण लाटून घेऊया. एकदम मोठा गोळा पण घेतला नाही आहे मी, एकदम मीडियम साईजचा घेतला आहे. लाटायच्या आधी आपण त्याला घडी घालून घेऊया. आपण 3 घड्यांची आणि 2 घड्यांची चपाती कशी बनवतात ती बघूया. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडीशी लाटायची तिला. आता याला आतून असं तेल लावायचं आहे थोडंसं. आता बोटाला माझ्या अजून उरलं आहे तेल, तेच लावते मी ह्या साईडला. अशी घडी घालून घ्यायची. ही 3 घड्यांची चपाती झाली. बाजूला ठेवते मी करून. आता दुसरा गोळा घेतलाय, गोळा थोडा मोठा झालाय, काढते मी अर्धा. थोडंसं पीठ लावून घेतलंय. याला असं ओव्हल शेपमध्येच लांबट आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचं मध्ये त्याला थोडं प्रेस करायचं आहे आणि त्याच्यावर ही लाटी टाकायची आहे. अशी आपली 2 घड्यांची चपाती झाली आहे. आता हा तिसरा गोळा घेतला आहे मी. आधीचे लोक असे तेल आतमध्ये भरून चपात्या करायचे. असा फुलगट गोळा करायचा आणि त्याच्यामध्ये असं अर्धा चमचा तेल टाकायचं आणि पण छान चपात्या फुलतात आपल्या. आणि असं त्याचा गोळा बंद करून घ्यायचा आणि मग लाटायची ही चपाती. असे सर्व गोळे करून घेते मी. असे 3 प्रकारे गोळे दाखवलेत मी कसे करायचे. आता असे सर्व गोळे बनवून घेते. आता एखाद दुसरा गोळा मोठा झाला असेल तर बारीक करून घ्यायचा आहे. असे सर्व गोळे करून घेतलेत मी. 3 लाट, 3 घडीचे आणि 2 घडीचे आणि हे तेल आतमध्ये घालून आता अशी पूर्वतयारी करून ठेवली की पटापट चपात्या लाटल्या पण जातात आणि लाटता लाटता शेकल्या पण जातात. म्हणून असे सर्व गोळे आधी बनवून घ्यायचेत आपल्याला. आता आपण लाटायला घेऊया. ह्या 3 घडीची चपाती आधी लाटायला घेते मी. त्याला थोडंसं सुकं पीठ लावून घेते. आता ती ट्रायंगल शेपमध्ये आहे, त्याला आता आपल्याला सर्कलमध्ये बनवायची आहे. आणि चपाती लाटताना कधी पण लाटणी ही एंडिंगपर्यंत गेली पाहिजे, म्हणजे साईडनी कडा आपल्या जाड्या होत नाहीत. साईडच्या कडा जर जाड झाल्या तर त्या कच्चट लागतात. म्हणून ही लाटणी कधी पण शेवटपर्यंत अशी न्यायची आहे. असे छान पातळ लाटून घेते चपाती मी. अशी छान पातळ लाटून घेतली चपाती. आता चपाती शेकवताना तवा पण आपला छान गरम झाला पाहिजे. तवा असा आपला छान तापला पाहिजे. त्याच्यावर थोडंसं तेल लावते मी, कारण पहिलीच चपाती आहे ती चिटकू शकते खाली, म्हणून आधी तेल लावून घ्यायचं आहे. आणि तवा छान तापवून घ्यायचा आहे. त्याच्यावर ही चपाती टाकते मी. थोडा वेळ ठेवायचं आहे त्याला, मग हलवायचं आहे. जर तुम्हाला हाताने सवय असेल तर हाताने हलवू शकता, नाहीतर मग असं पलीताने साईडने चिकटली तर काढून घ्या. अशी पलटून घेतली मी चपाती.
आता ही दुसऱ्या साईडनी पण छान शेकली आहे, त्याला पण पलटून घेते मी. आता एकदा पलटल्यावर अशी आपल्याला साईडनी थोडी थोडी कपड्यानी शेकवलात की छान अशी फुलते Chapati. याला तेल किंवा तूप पण लावू शकता तुम्ही. छान अशी फुलली आहे Chapati. तेल लावून घेते. तेल लावल्यावर जास्त वेळ गॅसवर ठेवायची नाही आहे Chapati, नाहीतर मग ती कडक होते. तेल लावलं की लगेचच एकदा पलटी करून काढून घ्यायचे. अशी जाळीवर काढून घेते मी Chapati, म्हणजे जाळीवर त्याच्या पाण्यामुळे ओली होत नाही Chapati. आता अजून एक लाटून घेते मी Chapati. तर ही डबल घडीवाली Chapati आहे, ती लाटून घेते. थोडंसं सुकं पीठ लावते. एक Chapati आपली शेकवून होताना दुसरी Chapati आपली लाटून झाली पाहिजे. आता मी हा व्हिडिओ दाखवते म्हणून तसं करता येत नाहीये. आता एक Chapati पहिल्यांदा पलटी करताना एवढी अर्धी तरी आपली लाटून झाली पाहिजे Chapati. जर तुम्हाला गोल चपात्या येत नसतील करायला तर मोठं डब्याचं झाकण घ्या आणि त्या झाकणाच्या मापाने जर तुम्ही गोल गोल सर्व चपात्या केल्यात तरी चालेल. जर तुम्हाला सवय नसेल चपात्या करायची तर. आता ही दुसरी पण Chapati शेकवून घेते मी. आता तव्याला आपल्या छान तेलकटपणा आलाय, त्यामुळे आता चिकटणार नाही Chapati आपली, सहज हलते अशी. आता ही शेकवून होईपर्यंत मी दुसरी अजून एक लाटून घेते. ही एका साईडने होईपर्यंत माझी अर्धी लाटून झाली आहे Chapati. छान अशी फुगली आहे आपली Chapati, बघू शकता तुम्ही. Chapati कधी पलटायची ह्याचा पण अंदाज यायला पाहिजे. आता दुसऱ्यांदा अशी पलटली की थोडी कपड्यानी साईडनी कडा आपल्या चांगल्या शेकायला पाहिजेत, म्हणून कपड्यानी शेकवायची आपल्याला, म्हणजे छान कडा पण शेकतात, कच्च्या राहत नाहीत. हा माझा चपातीसाठीच वेगळा कपडा असतो ठेवलेला. त्याला तेल लावते मी, एकच चमचा तेल लावते दोन्ही साईडला एका चमच्यामध्ये. छान अशी झाले, जाळीवर काढून घेऊया. आता ही दुसरी Chapati मी लाटली आहे, ती शेकेपर्यंत तिला टाकली आहे.
पण छान शेकली आपली Chapati, काढून घेऊया.
ही पण छान दोन्ही साईडनी पलटून घेतले, छान फुलली आपली Chapati. तेल लावून घेते मी दोन्ही साईडनी.
अशी काढून घ्यायची Chapati छान आपली झाली आहे. अशा आपल्या सर्व चपात्या शेकून वगैरे रेडी आहेत. छान अशा फुललेल्या पण आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट पण झाल्या आहेत. थोड्याशा कोमट झाल्या की आपल्याला डब्यात भरून ठेवायच्यात, म्हणजे हा छान अशा 4 ते 5 तास राहतात गरम पण. बघू शकता तुम्ही, हे अशा डबल हे 2 गड्यांची Chapati छान अशी झाली आपली, एकदम हलकी आणि मऊ. ही आपली 3 घड्यांची Chapati आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यात पण असे 3 पदर आले आहेत. अशा आपल्या मऊ आणि लुसलुशीत चपात्या रेडी आहेत. कशी वाटली तुम्हाला ही चपात्यांची रेसिपी, मऊ आणि लुसलुशीत एकदम सोप्या पद्धतीत? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.